जय हिंद मित्रांनो, बघूया आजचा प्रश्न. सरळ व्याजावर प्रश्न आहे. बघा, दोन हजार मुद्दलाचे दरसाल दर शेकडा पाच टक्के दराने एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल? ठीक आहे, असा जर प्रश्न आला तर सोपी ट्रिक आहे. बघा, सरळ व्याज बरोबर मुद्दल दर आणि वर्ष आणि भागिले शंभर, हे याचं सूत्र आहे. बघा, मुद्दल किती आहे? दोन हजार, दोन हजार. ओके, दर किती आहे? पाच टक्के दराने पाच, आणि किती वर्षासाठी आहे? एक वर्ष, भागिले शंभर. हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले, राहिले वीस, वीसा पंच शंभर, शंभर एक शंभर. मग दोन हजार मुद्दलाचे दोन हजार मुद्दलाचे दरसाल दर शेकडा पाच टक्के दराने एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल मग? शंभर. ठीक आहे, ओके. अशा प्रकारच्या प्रश्नासाठी आपल्याला कंटिन्यू फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा एक ते वीस पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती, कमेंटमध्ये टाका.